सोलापूर सध्या मी पुणे इथे कामाला आहे माझा पहिला अनुभव असा आहे की मला लग्नाला चार पाच वर्ष झाले होते आमच्या मला बाळ उन म्हणून मी महाराजांकडे आलो महाराजांचा आशीर्वाद घेतला महाराजांना भेटलो महाराजांनी सांगितलं अकरा स्पर्धा करून कमी झाला होता महाराजांनी सांगितलं अकरा वाऱ्या पारायण आणि प्रसाद कंटिन्यू करायचा त्यानंतर परत पडेल अकरा केला त्यानंतर महाराजांनी परत अकरा वाऱ्या करायला सांगितलं ते पण मी अकरा वाऱ्या कंटिन्यू प्रसाद पारायण वाऱ्या असा दोन बावीस वर बावीस वाऱ्या केल्या त्यानंतर मला बावीस वाऱ्या पूर्ण झाल्यानंतर साहेब मी बोलतो बोलू ना आदरणीय साहेब का तेजस, तेजस खांडेकर मुक्काम गोष्ट पुणे सध्या हल्ली पुण्यावर अनुभव असा आहे की स्वतः पोलीस कार्यालयामध्ये सध्या जॉबला आला स्पर्ध काउन कमी होते असं डॉक्टरांनी सांगितलं होतं आणि त्यामुळं बाळ होत नव्हतं सुरुवातीचे तिचे आत्महुमाने झाले मला ते पर्सनल भेटले आणि मला विचारलं महाराज महिने झालं पण मला बाळ होत नाही त्यांना मी विचारलं तर मला मी एक टेस्ट करायला सांगितली होती का त्यांनी सांगितलं नाही मी त्यांना एक टेस्ट करायला लावली आणि त्या टेस्ट केल्यानंतर स्पर्म काउंट आणि क्वांटिटी जी आहे ती कमी होती त्यांना सांगितलं तुम्हाला अकरा वाऱ्यामध्ये बारा होणार नाही ना कर बावीस वादे करा कारण काउंट नीट आहे का वाक्य माझं स्पर्म काउंट या जगामध्ये कुठेही वाढ साहेब नाही नाही पडत अदर भगवानराव पाणी साहेब जगामध्ये स्पर्म काउंट भारतात नाही जगात स्पर्म काउंट कुठंच वाढत नाही मग त्यांना सांगितलं तुमचे काउंट वाढण्यासाठी अकरा वाऱ्या करावं तुम्ही हा प्रॉब्लेम मोठा आहे आशीर्वाद दिला काउंट वाढले आणि दुसऱ्या अकरा वाऱ्या मुलगा होण्यासाठी करायला लागले आणि दुसऱ्या अकरा वाऱ्या झाल्या कितव्या वारीला बायको दिवस गेले बायको पाचव्या वारी दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा दुसऱ्या वारीमध्ये पाचव्या वारी दुसऱ्या वेळेस करण्यासाठी स्पर्धकाउंड वाढण्यासाठी अकरा वाऱ्या करण्यात आल्या त्या अकरा वाऱ्या पूर्ण झाल्या आणि दुसऱ्यांदा बाळ होण्यासाठी मला अकरा करणार लावल्या पाचव्या वारीमध्ये दिवस गेले <प्राथा> जगाच्या पाठीवर ऐकाली जगाच्या पाठीवर स्पर्मकाउंट असताना जगामध्ये कुठेही बाळ होत नाही होणार पण नाही असं मी सांगतो वाक्य रचना करताना मी खूप अभ्यासपूर्वक करतोय परंतु मलकापूरचा आशीर्वाद घेतला आणि आशीर्वाद घेतल्यानंतर घेतल्यानंतर स्पर्ध करून वाढलेही आणि आशीर्वाद घेतल्यानंतर हे मान धन्यवाद <laughs> <laughs> <laughs>